नमस्कार, J W Kitchen मध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण देवीच्या नैवेद्यासाठी पारंपरिक पद्धतीने पौष्टिक अशा कडकण्या करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य याप्रमाणे आहे. एक ते दीड वाटी बारीक गव्हाचे पीठ, साजूक तूप, अर्धी वाटी गूळ बारीक करून घेतला आहे, अर्धी वाटी पाणी, अर्धी वाटी बारीक रवा, थोडी जायफळ पावडर, चवीला थोडे मीठ. आपण आता गूळ पाण्यात गरम करून घेऊ, थोडा थोडा वितळून घेऊ. अर्धी वाटी गूळ आणि अर्धीच वाटी पाणी घेतले मी. थोडं आता गॅसवर मी गरम करून घेते. कमी गॅसवर आपण गूळ असा वितळून घेऊ, सारखे हलवून घेऊ. गूळ मी किसणीने किसून घेतला आहे, त्यामुळे लवकर विरघळेल तो. गूळ वितळला आहे पूर्ण. आता मी गॅस बंद करून हे पाणी गार करून घेते. गुळाचे गरम पाणी केलेले आपण आता गार करून घेतले आहे. आता आपण एका भांड्यात हे पाणी गाळून घेऊ. गुळात कधी काडी कचरा असतो, कधी गुळाचा खडा असतो, ते आपण आता गाळून घेऊ. इथे एक पसरट भांडे घेतले, त्यात आता गुळाचे पाणी गाळून घेते. थोडा कचरा आहे बारीक बारीक, तो आता आपण काढून घेतला आहे. ह्या गुळाच्या पाण्यात मी आता वितळलेलं तूप टाकते, साजूक तूप. आपण आता हे तीन चमचे टाकणार आहोत. गरम न करता आपण असंच वितळलेलं तूप टाकतोय. दोन, हे तीन चमचे मी साजूक तूप टाकले. यात आता मी बारीक रवा टाकते. बारीक रव्यामुळे खुसखुशीत होतात छान का कडकण्या. मीठ, जायफळ पावडर. गुळाच्या पदार्थात नेहमी जायफळ पावडर वापरावी, खूप छान लागतात चवदार. आता एक वाटी मी गव्हाचं पीठ टाकते. आपलं नेहमीचंच पोळ्यांचं पीठ असतं तेच घेतले मी. आता आपण लागत लागत गरजेनुसार हे पीठ वापरत जाऊ. गुळाच्या पाण्यात आपण आता रवा आणि एक वाटी गव्हाचं पीठ टाकलं आहे. अजून ते थोडं पातळ वाटतंय मला, अजून आपण हे पीठ आता गरजेनुसार टाकत जाऊ. आता हाताने आपण छान मळून घेऊ.
छान चोळून चोळून आपण हे पीठ मळून घेऊ. आता नवरात्रात आपण घरोघरी कडकण्या करत असतो. कोणाकडे सातव्या माळेला तर कोणाकडे अष्टमीला आपण ह्या कडकण्या करतो देवीला नैवेद्यासाठी. खूप छान होतात ह्या गुळाच्या पौष्टिक कडकण्या. ही उरलेली कणिकही मी थोडी टाकून घेते. पीठ आपल्याला असं घट्टच भिजवायचं आहे छान. बरोबर दीड वाटी गव्हाचं पीठ लागले आपल्याला. आता छान मी मळून घेते हा गोळा. पीठ छान मळून झाले आहे मस्त, जास्त कडक पण नाही आणि सैल पण नाही असं आपण आता भिजवले आहे. तेवढ्या पाण्यात दीड वाटी कणिक आणि अर्धी वाटी रवा बरोबर बसले अगदी. गरजेनुसार आपण थोडं गव्हाचं पीठ वगैरे वापरू शकता जर लागलं तर, पण आता याच्यात ह्या प्रमाणात बरोबर झालं आहे. आता आपण हे पीठ छान दहा पंधरा मिनटं झाकून ठेवू. दहा पंधरा मिनटं झाले आहेत, आपण आता बघून घेऊ. पीठ छान मुरलं आहे. आता आपण कडकण्या लाटून घेऊ. इथे पोळपाट घेतला आहे, त्याच्यात थोडं तूप टाकून घेते. आता आपण गोळा जरा चोळून घेऊ असा. आता एक छोटा गोळा करून मी पारी लाटून घेते छान. गरज वाटली तर आपण हे गव्हाचं पीठही वापरू शकतो लावायला. अशा रीतीने आपण अगदी पातळ अशी पारी लाटून घेऊ. कडकणी लाटून झाली आहे. येथे मी एक डबा घेतला आहे, त्या डब्याच्या सहाय्याने आपण आता गोलाकार अशी कडकणी कापून घेऊ. म्हणजे छान एकसारख्या कडकण्या येतात आपल्या, दिसायला छान दिसतात. हे जास्तीचे पीठ आपण काढून घ्यायचं, परत त्याची कडकणी आपण लाटू शकतो. अगदी छान मस्त पातळ आली अशी, एकसारखी येईल आता आपली. येथे मी काटे चमच्याने थोडे असे टोचून घेते असे, म्हणजे कडकण्या अशा गोल फुगत नाही आपल्या, अशा टम्म कडक राहतात छान.
एका ताटावर पांढरं कापड टाकलं आहे, त्यावर अशी लाटलेली कडाकणी ठेवून घेते. अशा पद्धतीने आपण सर्व पिठाच्या कडकण्या लाटून घेऊ. कडकण्या लाटून व अशा छान कापून झाल्या आहेत, मस्त एकसारख्या झाल्या आहेत. आता आपण तळून घेऊ. मी इथे गॅसवर कढईत तेल तापत ठेवलं आहे, त्यात आता आपण एक एक कडकणी तळून घेऊ. गॅस कमीच ठेवला आहे मी, कमी गॅसवरच तळायच्या, छान तळल्या जातात. मग थोडी लालसर झाली की काढून घ्यायची तेलातून. तर दुसरी टाकते तेलात. अशा पद्धतीने आपण सगळ्या कडकण्या तळून घेऊ. कमी गॅसवरच तळून घ्यायच्या आहेत सगळ्या. कडकण्या तळून झाल्या आहेत. मी इथे चाळणीत एक टिश्यू पेपर ठेवला आहे, त्यात कडकण्या ठेवल्या आहेत. छान मस्त झाल्या आहेत अशा. देवीच्या नैवेद्यासाठी खुसखुशीत पौष्टिक अशा कडकण्या तयार झाल्या आहेत. पंधरा ते वीस दिवस छान टिकतात. तर मग आपण पण या अशा पद्धतीने कडकण्या घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.